नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर आणि सोयाबीन या आंतरपिकामध्ये आपल्याला 100% तण नियंत्रण करण्यासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर आपल्या पिकामध्ये करणे आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तूर आणि सोयाबीन या आंतरपिकाची मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी शेतकऱ्याकडून केली जात असते. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही आंतरपिकामध्ये आपल्याला तणमुक्त करणे अत्यंत आवश्यक आहे. तणमुक्त शेत राहण्यासाठी आपल्याला प्रभावी तणनाशकाचा वापर आपल्या पिकामध्ये करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर आणि सोयाबीन या आंतरपिकामध्ये फवारणी करण्याचा जो काही कालावधी आहे, तर आपले पीक पेरणीपासून 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपण तूर या आणि सोयाबीन या पिकामध्ये तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन आणि तूर या आंतरपिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी प्रभावी तणनाशक वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण बायोस्टँड या कंपनीची जोडी या तणनाशकाचा वापर त्यामध्ये नक्कीच करू शकता. याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे इमेजाथायपर आणि दुसरा घटक आहे इमेजामॉक्स. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं बायोस्टँड या कंपनीचं जोडी हे अतिशय प्रभावी तणनाशक त्या ठिकाणी ठरल्या गेलेलं आहे. म्हणजे याचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन आणि तूर या आंतरपिकामध्ये तणमुक्त राहण्यासाठी करता येणार आहे. या तणनाशकाचा वापर आपल्या शेतामध्ये करत असताना आपल्याला 40 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे. त्यानंतरचं शेतकरी मित्रांनो तणनाशक आहे अदामा कंपनीचं शाखेत. तर अदामा कंपनीच्या शाखेत या तणनाशकामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे शेतकरी मित्रांनो प्रोपिक्युझोलोफोप आणि दुसरा घटक आहे इमेजाथायपीर. हे दोन घटक असलेले अदामा कंपनीचे शाखेत हे सुद्धा तणमुक्त करण्यासाठी अतिशय प्रभावी त्या ठिकाणी ठरत असते. तर याचा वापर करत असताना आपण प्रति एकर 800 मिली अशा प्रकारे वापर करून आपल्या सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये तणमुक्त त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच तणनाशकाचा आपल्याला आपल्या सोयाबीन आणि तूर या प्लॉटमध्ये वापर त्या ठिकाणी करायचा आहे आणि आपण जे काही प्रमाण सांगितलेले आहे तर त्या प्रमाणामध्येच आपल्याला हे तणनाशक त्या ठिकाणी वापरायचे आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला आपल्या शेतामध्ये तणमुक्त राहण्यासाठी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला सोयाबीन हे 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतरच आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. सोबतच जमिनीमध्ये योग्य तो ओलावा असणे देखील गरजेचे आहे. जर आपल्या शेतामध्ये ओलावा नसेल तर आपल्याला तणनाशकाचा पाहिजे तेवढा रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही.
त्याच्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये योग्य तो ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण जे काही तणनाशक आपल्या शेतामध्ये फवारणी करणार आहे त्याचा 100% रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तणनाशकाची फवारणी करून आपण आपल्या सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये 100% तणांवर त्या ठिकाणी नियंत्रण मिळवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त सोयाबीन आणि तूर या दोन्ही आंतरपीक घेणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.